चार मोटारसायकल चोरांना अटक, चंद्रपूर शहर पोलिसांची कारवाई. पोलीस स्टेशन चंद्रपूर शहरातील फिर्यादी महेश काळे याच्या हिरो होंडा स्प्लेंडर मोटारसायकल क्रमांक MH 34 U 5214, किंमत 15,000 रुपये, कुणीतरी अज्ञात चोरांनी चोरून नेली अशा फिर्यादीच्या तोंडी रिपोर्टवरून गुन्हा नोंद करून तपासात घेऊन सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान गोपनीय माहितीवरून सदर गुन्ह्यातील वाहन हे आरोपी सुमित अमराजवार, तन्वीर कदीर बेग यांनी मोटरसायकल चोरी केल्याचे कबूल केले व आरोपी सत्तार शम्मी खान यांनी सदर मोटरसायकलचे ग्राइंडर कटर मशीनने तुकडे केले व काही तुकडे स्वतःजवळ ठेवले व यातील काही तुकडे आरोपी जाकीर कासम शेख याच्याकडे दिले. अशा प्रकारे सदर आरोपीकडून हिरो होंडा स्प्लेंडर गाडी क्रमांक MH 34 U 5214 मोटरसायकलचे तुटलेले तुकडे किंमत 15,000 रुपये, एक जुनी वापरती डिलक्स कंपनीची मोटरसायकलचे तुटलेले तुकडे किंमत 40,000 रुपये, एक लोखंड कापण्याची ग्राइंडर कटर मशीन किंमत 2,000 रुपये असा एकूण 57,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला.